मुरंबा मालिके दुधीच्या भागात पाहायला मिळेल की हिरावती आणि मालविका ही मागच्या दाराने घरामध्ये एंट्री मारत असतात तेव्हा त्यांच्या मागोमाग रमा ही त्यांचा पाठलाग करत असते त्या दोघी आपमध्ये येत असताना मागच्या दारामध्ये चिखल असतात त्यांच्या पायाचे ठसे तिथे उडलेले असतात तेव्हा हिरावती मालविकाला म्हणते आपण असं दाखवायचं की ही, ही निघून ते गेली असता तिच्या सामनाची आपण पूर्णपणे वेळेवेट लावायची तेव्हा रमा मागच्या दाराने येते बहात येते यांच्या पायाचे ठसे असतात तेव्हा ती ते अक्षयला बोलते इरावती आणि मालवितका मागच्या दाराने का लपून छपून आल्या आहेत यांच्या पायांचे ठसे आहेत मागच्या दारात चला तुम्ही बघा आणि मग तुम्हीच त्यांना विचारा की आई तुम्ही मागच्या दाराने का आलात आणि आईंना फोन लावा आहेत कुठे म्हणून आता पुढे पाहायला मिळेल अक्षय काय करेल यावर अक्षयला खरे सत्य कळेल का आणि आई आजीचा पत्ता लागेल का तर पाहायला विसरू नका ब्रह्मा मालिका आणि आपल्या चॅनलला लाईक सबस्क्राईब आणि शेअर करायला नक्की विसरू नका धन्यवाद